सकाळ दुपार संध्याकाळ घंटा हलवल्याशिवाय तुला दुसरा धंदाच नाही आहे. आला जेव्हा पाहावा तेव्हा घंटा हलवत राहते. काय मारतेस का?
शाला तुला किती सांगितलं रे, किती सांगितलं का पूजाच्या टायमाला मधा मधा पेची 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 नका बोलू म्हणून ना. शाला मध्ये मध्ये टोन खूप असते, तू मध्ये मध्ये टोन खूप असते शाला, म्हणून माझ्या तू मार खाते गदळीच्या. अबे माझी अगरबत्ती शर्त रे.
काय पूजा करतेस का तू? आला जेव्हा पाहावा तेव्हा पूजा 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 करते. दुसरा तुला धंदाच नाही आहे का का?
आणि पूजा बोलते, आणि पूजा याल बोलते.
मारतेस का तू?
हा शाला मध्ये मध्ये कशा टोन खूप असते रे तू पूजेच्या टायमाला?
तुला का माझी अजिबात दयात नाहीये का का?
अरे बाबा जया नाही रे, दया बोलणे बाबा, दया बोलणे.
ए म्हणलो ना का दयात तर म्हणलो.
कशाची दया बोलते रे तू?
बापू माझ्या बरोबरीच्या पोरांचे लग्न झाले, पोको पोको दोन चार पोरं झाले.
हा हा
मी का आता कुमारच मरू का का?
चला मी का करू?
माझ्या लग्न करून दिलं का मग?
लगन करते तू, लगन करते. शाला आरशा तोंड बघितला रे तू, आरशा तोंड बघितला? लगन करून दे, लगन करून दे गदडीच्या. शाला मी माझ्या लग्न करायच्या बघते, शाला हा मता मता तोंड खूप असते. शाला माझ्या लग्न होऊन जाईल तर तुला मा तरी होईल.
तुझी वय तरी आहे का लग्नाची बुटे का बाल?
हा शाला बुड्ढे का बाल बोलते रे तुम्हाला? मला बुड्ढे का बाल बोलते? हा मी बुड्ढे झालो रे. हम्म चला सहा महिन्यामध्ये भाव नाही दिला तो नाव नाही सांगणार, देवीलाल शेट्ट म्हणून.
बापरे, म्हणजे तुझा अजून पावर कमीच नाही झाला का का? कुवारे माझ्या बापू आला जवान पोरगा घरामध्ये कुवारा ठेवते आणि आला आपला लग्न करायला निघते. आता जलाची नाही तर मुलाची तरी लाज चलन ठेवणार का?
शाला तू पोरगी बघते का रे गदरीच्या? हा
मला हजार रुपये दे का?
हजार
मी गट्टूलीची पोरगी पाहतो, मतलब भुली भुली करायला.
हजार रुपये पाहिजे. गजूची पोरी बघते तू, गडू बघते. शाला दुसऱ्याच्या चोकरी घरामध्ये आमची बरबाद करायच्या का रे, बरबाद करायच्या गदरीच्या. ठाकूरजी तुला विनंती केला होता मला एक चांगला चोकरा दे म्हणून, तर माझ्या नशिबामध्ये हा गदरीचा चोकरा टाकला, एटा मुलगा टाकून दिला. चांगला नाही केला ठाकूरजी, चांगला केला. अरे अरे बरबाद करून शिन टाकला माझ्या. काम कर, चल काम कर.
मला ना म्हणतीन का तू खेळमिया बे हात कंदूत मालवा दी एक अगरबत्ती पेटवते, अर्धी लावते ना अर्धी ठेवते. आज याचा राग येते ना त्याची गत्ती ना मारून टाकतो. हा तुझी ना आता पुरी तिजोरीत खोलतो. अरे हे काय वाटते येऊ दे, इले विचारूनच टाकतो.
ओ देवीलाल शेट आहेत का म्हटलं घरात?
मी बैला हो जोला ना बोल जोला ना.
ओ देवीलाल शेट आहेत का म्हटलं घरात?
या घरामध्ये कोणी शेत नाही न फेट नाही. मी या घरचा शेत.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही या घरचे नोकर तर.
तळाला मारीन ना भला ना पाणी. एवढ्या मोठ्या प्लापण तिथं वालत आव येईल पाणे मला तू लवकर म्हणतेस
असू द्या, शेट कुठं आहेत ते सांगा.
वरती.
अगं बाई बाई बाई, एवढ्या लवकर देवीलाल शेट गेलेत म्हणायचे.
मग तू माझ्या बापूच्या मरणावर तपली आहेस का? मला माझा बापू आपला खात्याला आपल्या घरी लायते. वलती म्हणजे वलत्या मधल्यावर झोपलाय म्हणलं.
अच्छा अच्छा, आले तुम्ही भेट.
बा मा इकडे इकडे
अ, काय
एक गोष्ट विचारू का?
अ, विचारा ना, काय विचारायचंय?
तुझा लगीन झाला
माझं लगीन नाही अजून.
करतेस का माझ्याशी?
हा? तोतड्या वाल्याच्या, तू आणि माझ्याशी लग्न करणार? अरे तुझ्यासारखे छप्पन असे छप्पन गिऱ्हाईक माझ्या माग फिरतात. तोतड्या कुठला आता.
कुठला नको म्हणजे लग्न करायची कल नाही तर नको करू. मोठी आदली आहे तर चिलम तोंड घामेल्या तोंडाचे ओटला नाही मला.
ए
तुला जो बोलायचा आहे तो बोलून टाक. भोक ना म्हण, पण तोतला ना या बुक्की तुझा टेपकवून टाक.
चिपऱ्या,
ओटला नको म्हण.
तोतड्याला तोतड्या नाही म्हणू तर काय म्हणू?
माणूस नो का मी तोतला होतो? मला हा नाही का तो नाही ओटला नाही मला. थांब मानून बोल.
शर्ट कुठं आहेत ते सांग.
झोपलाय म्हणलं. तुला लावणी येते का?
हा येते ना.
चल तर मग सुरुवात.
करण्यात म्हणे सुरुवात. पैसे आहेत का बोल अगोदर?
याले कोण काय कुत्रा? आता कुत्रा नाही होऊ दे
असं का? पण माणसं हुंगतात, विचारून दाखवू का तुला?
विचारला तर
का पाहुणं मंडळी, पैशाला माणसं हुंगतात की नाही सांगा.
एवढी मोठी हलकत आहे पैशाची. अरे किती पैसे पाहिजे? मी देतो तुले पैसे. एवढे मोठ्या प्राप्त एक कुत्रा वाढत आहो.
इथल्या पाहुणे मंडळीला कुणालाच पैशाची गरज नाही वाटत.
हा तुले गलत आहे ना, फुटून टाकतो तुला पैशानं.
मला गरज आहे. नक्की शब्दावर पक्का आहेस ना?
नाही पक्का.
आणि नाही दिलंस तर?
त्यात तुम्हाला जाशील त्यात तुम्हाला भेटतो.
बर, पैसे देणार आहेस तर मग करतेस लावणी. ऐक.
चल तुलवा.